महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या निमित्ताने बुलढाणा जिल्हा मजदूर संघटनेतर्फे आज मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. विविध क्षेत्रातील कामगारांनी या रॅलीत सहभाग घेतला. रॅलीने शहरातील प्रमुख मार्गांची फेरी करत हक्कासाठी एकत्रित घोषणा दिल्या. बुलढाण्यात महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचा उत्सव वेगळ्याच अंदाजात साजरा करण्यात आला. जिल्हा मजदूर संघटनेच्या वतीने कामगारांच्या हक्कासाठी आज भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. शहरातील विविध क्षेत्रांमध्ये काम करणारे मजूर, कामगार आणि संघटनेचे पदाधिकारी सकाळपासूनच एकत्र जमले होते. श्रम हीच खरी पूजा, हक्कासाठी लढा अशा घोषणांनी शहर दुमदुमले. ही रॅली बुलढाणा शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली. विविध भागातून आलेल्या कामगारांनी दुचाकीवरून रस्त्यावर जुलूस काढत एकात्मतेचा आणि संघटनेच्या ताकदीचा प्रत्यय दिला. रॅलीच्या शेवटी मजूर संघटनेच्या कार्यालयासमोर एकत्रित सर्वांनी कामगारांच्या हक्कासाठी लढण्याची शपथ घेतली. या रॅलीचे नेतृत्व जिल्हा मजदूर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केले. रॅली दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज होते. मजुरांच्या या शांत, सुसंस्कृत आणि प्रभावी रॅलीमुळे शहरातील नागरिकांचे लक्षही वेधले गेले. कामगार दिनाचा असा जाहीर साजरा या संघटनेच्या एकतेचा आणि हक्कासाठीच्या संघर्षाचा सकारात्मक संदेश देणारा ठरला.